आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील नांदगाव शहरातील गंगाझरीजवळ ST बस व Alto कारच्या अपघातात दोन महिलांसह एक पुरुष मृत्युमुखी पडल्याची घटना घडली असून या अपघातात एक 2 वर्षीय बालक गंभीररित्या जखमी झाला असून त्याला अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात येत आहे. अपघाताची माहिती मिळताच आमदार सुहास कांदे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव बस डेपोची चाळीसगाव नांदगाव ST क्रमांक MH 14 BT 4498 व Alto car MH 15 CD 2057 ही भगूर येथून भडगावकडे जात असताना समोरासमोर अपघात झाला. या अपघातात Alto कारमधील दोन महिलासह एक पुरुषाचा मृत्यू झाला असून या कारमधील एक 2 वर्षीय बाळ गंभीररित्या जखमी झाले असून त्याला अधिक उपचारासाठी नाशिक येथे हलविण्यात आले आहे. या अपघाताचे वृत्त समजताच आमदार सुहास कांदे यांनी घटनास्थळी धाव घेतली व मदत कार्य सुरू केले आहे. STच्या अपघातात मोठ्या प्रमाणावर वाढ झाली असून याबाबत शासनाने उपाययोजना करण्याची खरी गरज आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.